iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
धापेवाडा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुग्णालयांची गैरसोय. nagpur जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे रुग्णांना चांगली आरोग्य सेवा मिळावी यासाठी ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यात आले, पण रुग्णांना हेळसांड होत असल्याची गंभीर परिस्थिती समोर आली आहे. तसेच रात्री झालेल्या आपत्कालीन रुग्णालयांकडे दुर्लक्ष केले जाते. धापेवाडा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे 2 अँब्युलन्स आहे, पण त्या ठिकाणी एखादी ॲक्सिडेंट झाला तर आतापर्यंत बाहेरून अँब्युलन्स मागावी लागते, त्याचा इलाज न झाल्याने जीवाशी खेळ करतात परिस्थिती आहे. डॉक्टर भूषण बुरिले यांना तात्काळ प्रशासकीय कारवाई करून विभागीय चौकशी कराव्या व हकालपट्टी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सरकारी हॉस्पिटल आज गोरगरीब जनतेच्या हॉस्पिटल आहे, त्यांच्याजवळ प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता पैसे सुद्धा राहत नसून म्हणून त्यांना सरकारी हॉस्पिटलमध्ये जावं लागते. गव्हर्नमेंटनी सोयसुविधा दिलेल्या असून त्यांना ते मिळत नाही, पण त्या ठिकाणी गैरसोय. धापेवाडा हॉस्पिटल या ठिकाणी चांगला डॉक्टर मिळावा, यांना सुविधा मिळाल्या पाहिजे अशी मागणी नागरिकांची आहे. शासनाची नियमाची पायमल्ली करत लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकाराशी वाद घालण्यात धन्यता मानतात अशा मुजोरी करणाऱ्या डॉक्टराची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. nagpur ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
नमस्कार, मी इशिका धार्मिक, इंडिया न्यूज 28मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण धापेवाडा PHC या ठिकाणी आले आहोत. धापेवाडा या PHCमध्ये पेशंट सांगत आहे की ह्या PHCमध्ये कशाचीच सुविधा नाही आहे. तिथे फक्त डॉक्टर सांगत आहे, डॉक्टर दवाई फक्त दोनच देतात असे सांगत आहे. आणखी तिथून आतमधून काही पेशंट आले आहेत, त्यांना आपण काही विचारून घेऊयात. काकू, तुमचं नाव काय आहे?
माझ्या देवकी बोलतो ना, माहिती आहे.
तर तुम्हाला कोणता त्रास आहे या दवाखान्यातून?
दवाखान्यात हातपाय दुखते, सगळे दुखते, डोळे दुखते, हे
तर तुम्हाला सलाईन गिन लावतात का ते?
काहीच नाही लावलं सलाईन ते.
का बरं?
हं? मी म्हणलं वात आहे म्हणलं, आज म्हणलं गोळ्या दिल्या तर सलाईन नाही लावली मला.
का बरं नाही लावलं? किती गोळ्या दिल्या तुम्हाला?
मला दिल्या दोन टायमाच्या गोळ्या, त्या काय माझ्याजवळ आहे.
दोन टायमाच्या.
हो.
तर ह्या काकू सांगत आहे की आम्हाला दोनच टायमाच्या गोळ्या दिल्या, तर हे सरकारी दवाखाना आहे, असं का बरं करतात हे लोक? तर आपण आणखी काही पेशंट आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. काकू, तुमचं नाव काय आहे?
याच्या गोळ्या दिल्या.
तुम्ही इथे किती वर्षापासून या दवाखान्यात येत आहे?
आता पुष्कळ वर्ष होते बाई येतच आहो मी, पण यावर्षी नेहमीच येत आहो.
हा, तर तुम्हाला कोणता त्रास आहे आणि कोणत्या त्रासामुळे तुम्हाला दवाई देतात?
आता मला पहिले लकवा मारला होता. आता 4 वर्ष होत आहे. तर मी दवाई खात राहतो, कमजोरीचं म्हणतो येत राहतो इथं, तर दवाई देत राहते. आता ह्या दिल्या.
तुम्हाला किती दिवसाच्या गोळ्या दिल्या त्यांनी?
आता आहेत ना ह्या किती दिवसाच्या?
2-4 दिवसाच्या गोळ्या आहेत ना तिथे.
हो, ह्या 2-3 दिवसाच्या, 4 दिवसाच्या.
अच्छा, हो. काकाजी, तुम्ही इथे किती दिवसापासून येत आहे PHC मध्ये?
पहिला आज पहिला दवा मला.
कोणत्या गावातून आले तुम्ही?
बोरगाव.
दुरखेडावरून. तर तुम्ही कोणता त्रास आहे तर तुम्हाला तुम्ही इथे आले आहे?
त्रास म्हणजे नाही डोळ्यासाठीच.
डोळ्यासाठी. आज इथे डोळ्याची तपासणी पण आहे असे सांगत आहे. तर आणखी आपण काही आतमध्ये आहेत पेशंट, त्यांच्याशी काही विचारून घेऊयात.
तुमच्या समोर पेशंटची चिठ्ठी आहे. किती दिवसाच्या लिहिल्या आहे त्यांना? त्या 10 गोळ्या आहे. ठीक आहे.
इथे पेशंट ॲक्सिडेंट झाल्यानंतर इथे ॲम्ब्युलन्स मिळत नाही आणि
10 गोळ्या.
ॲम्ब्युलन्स पण नाही म्हणजे ते ॲम्ब्युलन्स
जेव्हा यांना फोन केल्यानंतर, अधिकारी लोकांना फोन केल्यानंतर हे गोळ्या, हो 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 हळू आवाज म्हणजे आवाज दाबून राहिले का तुम्ही?
थोडा हळू आवाजात बोल थोडं. ॲम्ब्युलन्स काय म्हटलं?
आवाज दाबत आहे? आवाज दाबत आहे का माझा?
मी काय म्हटलं तुला?
आवाज दाबवण्याचा प्रयत्न करता का?
मला ऐकू येत आहे. हळू आवाजात बोल, नॉर्मल आवाजात बोल ना.
हो, ठीक आहे, हो, ठीक आहे, ठीक आहे, बोला.
कधी ॲम्ब्युलन्स नाही भेटली तुला?
हां, त्या दिवशी ॲक्सिडेंट झाला परवाच्या दिवशी.
हा, तर मग तेव्हा ॲम्ब्युलन्स बाहेर होती, त्या पेशंटला घेऊन गेली होती.
बाहेर नव्हती, बाहेर नव्हती.
एक ॲम्ब्युलन्स रिपेअरिंगला गेलेली आहे.
अच्छा, त्या दिवशी जेव्हा ॲक्सिडेंट झाला, त्यांच्या ब्रेनला मार लागला, त्यावेळेस फोन उचलला नाही कोणी.
तेव्हा एक रिपेअरिंगला गेली होती, एक पेशंट कोणी तुझा जेव्हा
कोणी एखादी कोणता एखादी व्यक्ती का
कुठे
फोन आला,
धापेवाड्यातला कोणताही
रस्त्यावर ऍक्सिडेंट
ऐकून
व्यक्ती
झाला तर इथे
घे,
सामाजिक कार्यकर्ता असला
PSC मध्ये कॉल,
तुम्ही दोघंच जण बोलाल का?
काय असला. हा, बोला बोला.
तुम्ही जेव्हा फोन केला तेव्हा जे डॉक्टर होते ते पेशंट तपासत होते, तर तुझा फोन उचलणे महत्वाचे आहे की पेशंट तपासणं महत्वाचं?
अच्छा अच्छा, ठीक आहे. रिटर्न फोन करू शकत नाही कोणी?
रिटर्न कॉल पण नाही आला कोणाच्याच.
म्हणजे तुमचे कॉल आले की रिटर्न कॉल करायलाच पाहिजे असं आहे का?
अच्छा, ठीक आहे.
फोन केला की बुवा तुम्ही फोन का बरं नाही उचलला, तर म्हणे मी पेशंटच पाहत होतो म्हणे.
ओके.
तुम्ही ज्या पेशंटसाठी करत असेल होऊ शकते तोच पेशंट ते पाहत असेल, तर फोन उचलण्यापेक्षा पहिले ट्रीटमेंट करणं महत्वाचं आहे की नाही? आणि ॲम्ब्युलन्स जेव्हा असते तेव्हा देतोच.
अच्छा
ज्यावेळेस ॲम्ब्युलन्स बाहेर गेली आहे तेव्हा कुठून देणार आहे? 108ची ॲम्ब्युलन्स कशासाठी आपल्याकडे?
अच्छा.
आपण 108ला फोन करून कधी पण रस्त्यावरचा पेशंट असेल तर आणू शकतो. तर तो तुम्हाला तर नंबर माहीतच असायला पाहिजे.
तुम्ही काय काय सुविधा देता पेशंटला?
आपल्याकडे प्रेग्नन्सीपासून डिलिव्हरीपर्यंत OT, कॅट्रॅक्टचे सर्व्हिसेस, आणखी बाकीचे जेवढे पण कम्युनिकेबल नॉन कम्युनिकेबल डिझीज आहे सगळी सुविधा भेटते. ठीक आहे. जेवढे पण नॅशनल हेल्थ प्रोग्राम आहे ते सगळे आपण चालवतो. आपली PSC 56 PSC मधून 4-5 ज्या PSC आहे त्याच्यामध्ये चांगली PSC म्हणून निवडल्या गेलेली आहे. ठीक आहे. आपल्यासारख्या सुविधा आजूबाजूला तुम्हाला दुसऱ्या PSC मध्ये कुठे भेटणार नाही. हो, तर तुम्ही बाकीच्या पेशंटला पण विचारा आणि आणखी जर चांगली जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला कळेलच की किती जास्त सुविधा अजून वाढलेल्या आहेत. आधी ज्या होत्या त्यापेक्षा नक्कीच सुविधा वाढल्या. आणि जे मेडिसिन म्हणत आहे तुम्ही, तर ज्या पेशंटला जितकी मेडिसिन लागते तेवढी देण्यात येते. समजा बीपी शुगरचं सगळेच मेडिसिन आहे.
तर इथे सर्व मेडिसिन अवेलेबल राहते का?
तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्टोअरमध्ये जाऊन पण बघू शकता किती मेडिसिन आहे, तर तुमची खात्री करायची असेल तर.
अच्छा.
आपल्याकडे ई औषधी सुरू झाला आहे, तर ऑनलाईन आपण हे करतो.
आणि ज्यांना सलाईनची गरज राहते त्यांना तुम्ही सलाईन लावत नाही का लावता?
ज्यांना गरज आहे त्यांना लावतो. जर तुम्ही म्हणाल का मला सलाईन लावून द्या, हो, तर तुम्ही जर आले, ऐकून तर घ्या.
आताच मला एक बाई सांगून गेली बाहेरून की वाताचे प्रॉब्लेम आहे म्हणे, तर मला म्हणे औषधी फक्त 2च दिवसाच्या दिल्या म्हणे.
तर
त्यांना काही टेस्ट वगैरे सांगितली असेल, 2 दिवसांनी या, आराम झाला का नाही सांगा, असं काही सांगितलं असेल.
हां. आणि ते म्हणत आहे डोळ्यासाठी पण आम्ही 2 दिवसापासून येत आहे, 2-3 दिवस झाले हां.
डोळ्याचा दिवस आजचा आहे, तुम्ही जाऊन तिकडे बघा, डोळ्याची तपासणी सुरू आहे,
गुरुवार.
हां.
बघा ना तुम्ही जाऊन तिथे.
मागे पण ते आले होते घरी माझ्या, सांगत होते ते मला काही.
आपल्याकडे दिवस ठरलेले आहे, ज्या दिवशी जे सर्व्हिस असेल ती सर्व्हिस तुम्हाला भेटणार. बाकी इतर गावात जातात ना ते, हे डॉक्टर एकच आहे ते, त्यांना तिकडे पाटण सावंगी आहे, अजून 2-3 गावं आहे, तर ते सगळीकडून जसं एक एक दिवस ठरवलेला राहते.
हां. हां.
पेशंट आपल्याकडे गोळा होतात त्या दिवशी आपण पेशंट तपासतो. ठीक आहे.